हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
त्यात कच आहे का? हा,
मी काढते परत.
रिकामी करा तर.
काय काम चाललंय? थोडासा कोबा करायचा आहे, ते काम चाललंय, त्यासाठी खडी भरतेत.
बघू ते गेल्यावर.
घे भरून चला.
तर आता इथे दारापुढं करायचं आहे थोडासा कोबा. पण तो कोबा काय आम्हाला जमणार नव्हता, पण मम्मी आलेली होती, ती म्हणते मी देते तुम्हाला कोबा करून. त्याच्यामुळं आयुष आणि बबलूनी खडी कच सगळं काही तिथं
दादा किती टाक इथं इथं हा इथं
मध्ये टाक, मध्ये मध्ये.
हा टाक बस.
आणून ओतून घेतलंय. आणि माझ्या मम्मीने पण त्यांना ती मदत केली आहे कच भरून देण्यासाठी आणि त्यांनी अशी दारामध्ये कच टाकून घेतली. मी पण बाहेरच होते, परंतु पाहुणे आले त्यामुळे मला परत चहा पाण्यासाठी घरात यावं लागलं. तोपर्यंत यांची बरीच लई कच टाकून झालेली होती. बरीच लई म्हणजे सगळीच कच टाकून झालेली होती. आता त्यांनी हे सिमेंट कालवण्यासाठी घेतलेलं आहे. आता माझ्या मम्मीने बरेच लई असे कामं केलेले आहेत लहानपणी, त्यामुळे तिला हे सगळं जमतं. त्यामुळे तिने त्या कचामध्ये सिमेंट घालून घेतलं आणि सगळं पाणी टाकून मिक्स करून घेतलं.
पाणी घेऊ ना. इकडे दाखव ना, इकडे कुठे दाखवते? बस का अजून होतो.
अरे इथून घ्यायचं बिग बिग आणि.
दर बाटली भरून. हा, मग तिथे आण. आणा दोघं आणा भरून चला. राहू दे इथं. बघू दे तुम्ही कसं
तर तुला आयुष देईन ना करून.
हा.
आयुष होतीन की गामेल्यात.
बघ. दे इकडे तेवढा त्याच्यात ओतून आण पाणी वत त्या गाण्याला उलट.
हा हा.
होय ताई, ऐक ना.
आणि इकडे
नाही कोणतं
काय काय वाल वाल मग वरून टाकलं घरी.
आज स्वयंपाक मम्मी करणार.
हा
आज स्वयंपाक मम्मी करणार.
मम्मी का बरं?
हा, आम्ही किती काम करतोय.
अरे मम्मीने कधी केलंय त्याचं काय?
ऐक ना, गोणी करून ठेवतो.
हा.
चोपलं खाली मी चोपी.
मी आणला बादली मला भाऊ.
हा मग गाडीवर चढायला.
चांगल्या जागेवरती.
जीव नाही झाला ते खालून नाही खराब.
लाईट बंद करून आणावं.
द्या खाली.
मच्छर तर लई येत. उद्या अकरा वाजता हो. लवकर लवकर नाही उरकायचं.
चला का?
सिमेंट देतो गोळा करून.
अरे अरे वाळू ती. थांब थांब वाळू ते राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
आयशाल सुट्टी.
आई आई तुला सुट्टी आहे उद्या. ओके दोघं थांबणार उद्या.
आणि तुला तू उद्या जाणार आहे?
ठीक आहे सुट्टी दीदी सुट्टी.
नमस्कार.
नमस्कार.
आयो, हे साडी घालून झाली.
त्या कोपऱ्यात सुद्धा टाकावं लागेल ना थोडं.
आता नुसतं सिमेंट टाकू. हं?
त्या कोपऱ्यात जरा वरती तिथं टाकावं लागेल.
इथं ना, हा इथं टाकावं लागेल थोडस.
हा, थोडंसं मागवलं ना.
मग
नाही तर एवढी एवढी सुचे बाई पोरग.
खाली बसले म्हाताऱ्या माणसाला कामाला लावलं काय? हा.
म्हणलं तर तुम्ही नाही आले तरी बरं होईल, पण आले.
तरण्यांना करता आलं पाहिजे.
हा?
होय.
काय काय अडचण आहे काय बनवायला?
करंट घ्यायला हाताने देतो ना. करंट मोठा नाही. बघू ते गमेल घे. किती किटली आण का?
दुसऱ्याच्या माणसाला खाऊ खाऊ देते. नक्की आणली असते ना उलटी घ्यायला. ती लाल जरीच उठ ना आता.
त्याला मी एवढ्या वर्षापासून बघते, पण त्याची थोडीफार तब्येत वाढ. त्याच्यात तिची पोरगी होती काय.
बरं राहू दे, मी तिथून आणते एका उलशी अर्धा किलो.
छान बसत होतं माणूस त्याच्यात. कुठून तिथून आली ना.
बेस्ट काम झालं.
लई जात असतो वाढू मला माहिती आहे. आता मला उलशी कधी.
म्हाताऱ्या माणसांची चांगली म्हणते लोक.
तर पहा अशा सुंदर पद्धतीने मला मम्मीने कोबा तयार करून दिला. तर आता या दोघी आल्या होत्या यांना भेटायला. घडीभर बसल्या तोपर्यंत मम्मीचा कोबा पण झाला. त्यानंतर मग घडीभर गप्पा मारल्या आणि त्यानंतर त्या गेल्या दोघी जणी घरी आणि मग आम्ही लागलो स्वयंपाकाला.
चांगलं करून ते
आता स्वयंपाकामध्ये मला बनवायचं होतं सोयाबीन चिल्ली. सोयाबीन भिजवून ठेवलेलं होतं. म्हटलं आता चला सोयाबीन चिल्ली करूया. सोयाबीन चिल्लीची recipe मी एकदम शॉर्टमध्ये इथं दाखवली आहे, पण खायला खरंच खूप छान झाली होती. विकतची आपण घेतो खातो, परंतु खूप महाग भेटते आणि घरची चव ती घरचीच चव. एकदम परफेक्ट पद्धतीने आमची सोयाबीन चिल्ली झाली होती आणि दीदीसाठी ती बनवली होती, दीदीला खायची होती. आम्ही मागे एकदा केली होती, ती पण शेअर केली होती. मग आता इथं मी एकदम शॉर्टमध्येच शेअर केली. परफेक्ट मेजरमेंट आणि परफेक्ट अशी सोयाबीन चिल्ली आमची झाली होती.
तेच मग मी आत नाही केलं. टाक ना.
पहा आता मस्तपैकी सोयाबीन चिल्ली आमची तयार झाली. त्यानंतर मी चपात्या केल्या, वरण भात केलं, सगळा स्वयंपाक झाला. त्यानंतर मग आम्ही जेवण करून घेतले. आता हा दिवस आहे दुसरा. आता इथे मी सकाळ सकाळ देवपूजा करत आहे. तर आता इथे मी कलश मांडून घेत आहे. सगळं देववर्ग काढून स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर मग कलश मांडून घेतला आणि देवांना आंघोळ्या घालून घेतल्या.
देवपूजा करताना नेहमी कलशातलं पाणी रोज बदलावं, नाहीतर ते पाणी खराब होत असतं. म्हणून आपण कलशातलं पाणी हे रोज बदलावं आणि नारळ पण रोज धुवून घ्यावा.
हरिओम अनंत चक्षु अनंत पदाधारी चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुषा क्रीडा करता देवाचा देव जन्मामृत्यू निधावे रचना.
आता देवपूजा करताना आपण हे जे कापड अंथरलेलं असतं ते मी रोज बदलत असते. आणि त्यानंतर हा स्वामींचा अभिषेक. स्वामींचा अभिषेक पण मी माझ्याकडे मूर्ती असल्यामुळे मला जर वेळ असेल तर मी रोजच अभिषेक करते, पण एखाद दिवशी जर मला वेळ नाही मिळाला तर मग माझा अभिषेक राहून जातो. परंतु जास्त प्रयत्न करते की अभिषेक हा झालाच पाहिजे. तसा शक्यतो करून माझा अभिषेक रोजच होत असतो स्वामींना. तसाच मी आज पण अभिषेक करून घेतला आणि कलश स्थापन करून घेतला. पहा आता माझी सुंदर सकाळची सुंदर अशी देवपूजा आहे. अशा पद्धतीने मी माझी दररोजची देवपूजा करत असते. तर तुम्हाला आता दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ इथे येत आहे. काल संध्याकाळचा एक आणि आज दिवसभराचा. आता सकाळी देवपूजा झाली, त्यानंतर मी तुम्हाला थेट संध्याकाळी पाच वाजता भेटत आहे. इथं आपण त्या दिवशी झाडं लावली होती, त्या झाडांना मला पाणी घालायचं होतं, म्हणून मग मी वरती आले होते आणि दीदी पण आली होती, आयुष पण आला होता.
याच्यात मेथी आहे, याच्यात
बस बस बस.
आता इथे लावलेली आहे मी मेथी कोथिंबीर, परंतु ती काय अजून उगून आलेली नाही, म्हणून मग आता मी त्यांना पाणी घालत आहे.
किती आहेत तुम्ही?
पहा आता इथे जे झाड जरा पूर्ण जळून गेलेलं होतं, परंतु त्याला चांगला असा कोंब फुटलेला आहे.
बरं ठीक आहे, चालतं.
ती दीदी बारीक पाहत आहे, तिला म्हणलं कोंबच फुटलाय तो, झाड आपलं चांगलं फुटलंय.
येऊन तू घातलं होतं वाटतं पाणी ना?
नाही.
सगळी झाडं अशी फुटली होती, त्यांना पाणी घालून थोडी थोडी पालवी त्यांना नवीन फुटलेली होती, त्याच्यामुळे झाडं हे व्यवस्थित रोपली होती.
हा ना, लय पाणी एका झाडाला पाणी कसं असं बुडायला नाही वतायचं आयुष, तिथं नाही वतायचं पाणी, इथं वतायचं साईडला, बुडापाशी पाणी नाही वतायचं.
तर आता हे आहे शमीचं झाड, याचे थोडीशी पानं सुकलेली होती, परंतु ते पण आता जरा बरं दिसतंय, नाहीतर पानं शमीच्या झाडाची सुकलेली होती.
हो ते झाड
म्हटलं आता हे पण जाते की काय, परंतु नाही गेलं, ते पण झाड फुटलं आणि हे पण मस्तपैकी झाड फुटलं फुटलेलं आहे.
वाव, म्हणलं गेलंच. हा दीदी
पण या पाण्यात शीतल काकींची आहे ना.
आता त्यांच्या गाडी बसून गेली असेल.
काय करतात
हो.
हे आपलं पण जायला लागलं.
आपला आत्ता हे झाड आहे, सुकलं राहू झाड ते. ते पाणी घालू त्याला.
हम्म. सुकलंय झाड. बहुतेक हे जाय ना नवीन पालवी फुटून त्याच्यासारखी.
म्हटलं मग तर ते काय म्हणतात ना, अंगावर खाल्ल्यासारखं.
जाते काय? हा मग आयुष्य येईन तुम्ही.
म्हणून
वर गाडी जाते काय?
हा, ते मला मागच्या वेळेस आलते ना न्यायला, तेव्हाच म्हणत होते, आम्ही थांबलो होतो, म्हणलं चाललंय चाललंय खरं. उद्या नाही, परवा.
हँगिंग गुंड्या आणायला पाहिजे, हँगिंग अडकायच्या.
हम्म इथं असे.
हम्म. इथं काही कट करायला पाहिजे होतं गुलाबाचं, है ना?
आता हे आहे संध्याकाळचं वातावरण. आमच्या इकडचं असं वातावरण असतं संध्याकाळचं. निसर्ग खूप सुंदर असा दिसत होता. संध्याकाळचं जर असं वरती गेलं तर निसर्ग पाहायला आणि वरती बसायला खूप छान वाटतं, परंतु आपल्याकडे काही जास्त वेळ नसतो.
आणि हा सोनचाफा हा पण खूप छान फुटलाय. हे पहा, नवीन पालवी आली आहे.
हा आहे सोनचाफा. आता सोनचाफा पण खूप मस्त असा फुटला होता.
कोणते?
त्याला हिरवी पालवी अशी नवीन आलेली होती.
हे पहा, हे झाड पूर्णपणे जळालं होतं, परंतु मस्तपैकी याला कोंब फुटलाय. हे पहा माझी झाडं, झाडांना पाणी घालून झालंय आणि काही झाडं फुटलेत पण छानपैकी. म्हणजे इतका लांब येतो का वास? चला आता जायचंय स्वयंपाकाला, दिवाबत्ती करायची आहे. पहा आता अशा पद्धतीने माझी सगळी झाडं फुटलेत. आता बघूया, थोडंफार खत घालू त्यांना आणि नंतर मग अजून चांगले फुटतील. सोनचाफा सगळ्यात छान फुटलाय.
पहा आता
झाडाला पाणी घालून झालं आणि त्यानंतर मग आलो खाली. खाली आल्यानंतर मला आता माझी सेवा करायची होती, म्हणून मग मी आता पहिले सेवा करायला बसले.
प्रेमासाठी भक्तरक्षणे संकटी प्रेम दिले अपूर्व गोष्टी भक्तजनांसाठी भक्तांच्या आता परिसा विविध.
दिवाबत्ती करून घेतली आणि सेवा करून घेतली. आता ही सेवा वातींची सेवा मी चालू केलेली आहे, त्याच्यामुळे ही सेवा मी करत आहे.
वार आहे काय?
आता माझी सेवा झाली आणि त्याच्यानंतर मग मी तुळशीला दिवा वगैरे सगळं लावून
हा दरवाजा खराब नाही बरं.
त्याचं तेल सोडलंय पप्पाने.
घेतलं आणि तुळशीची पूजा
कशा
ह्या.
करून घेतली.
दरवाजाला?
हम्म.
हा होय.
आवाज यायचा ना, म्हणून तेल सोडलं.
हा कधी?
आले होते तेव्हा.
हो तरी म्हणलं आवाज कसं काय बंद झालाय त्याचा?
आवाज झाला का बंद?
काय चुकू का
त्याने खिडकीत ठेवलं ना.
असं होय.
पडदा येतोय.
छोटा दोरा घेतो का एक त्याच्यात बांधून मोती यांच्या माळा चंद्रबिंबा समश्री मुख देवी लक्ष्मी सुखे पूजा ही मम स्वीकारी. अग्नि अग्निदेवा तिला आणि आहुती शिकारी मुखी उपयुक्त मला लक्ष्मी देवती गोधने मला अश्वहती रथारत्नाम दासदाशी निवासही सेना पोष निनादुदय अरिन्न त्रास होऊ दे बोलावी तो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मितहास्य तुला शोभे झळाळी वसना तुझ्या तृप्ता तू तृप्तदात्री तू दया देई गुण तू गुही पद्मिशोभा दिशे तुझी पदम वर्णई शोभतो चंद्र देवता कथिला दोन अग्नि श्री नमितो तया अनुष्टुप छंद या श्री सुक्ता नमो हे भीषण श्री नमो नमो शक्ती सदा बीज रिजाना किलका नमो क्लीम कील जपुवे ते ह्रीं श्रीं क्लीं होम मंत्र की घृतयुक्ता उदी देऊ पंथाची दिनी दिनी शुद्ध सत्व सदुयोगी उद्यमी यज्ञ चोकर. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
बा आता मा मी माझी वातींची सेवा सगळी करून घेतली, नित्यसेवा सगळी करून घेतली. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.